दीदी, आपण होळी का साजरी करतो?
अरे देवा, आजकालच्या मुलांना काहीच माहिती नाही. तुम्ही पण तुमच्या मुलांना हे व्हिडिओ नक्की दाखवा. आवडला असणार तर लाईक करा. खूप जुनी गोष्ट. एक राजा होता हिरण्यकशिपू. त्याचा एक मुलगा होता भक्त प्रल्हाद. तो सारखं देवाचंच नाव घ्यायचा. त्यांच्या वडिलांना नाही आवडायचं. ते त्याला मारायचं योजना करतात. हिरण्यकशिपू त्याच्या बहिणीला बोलवतो. तिचं नाव होलिका होतं. तिला आशीर्वाद होता की ती आगीत नाही जळणार. ती भक्त प्रल्हादला मांडीवर बसून आग जळवते. तर पण भक्त प्रल्हाद नाही घाबरत आणि ईश्वराचंच नाव घेत होता. नारायण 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 नारायण.
नारायण नारायण नारायण.
होलिका स्वतः जळून गेली, पण भक्त प्रल्हाद काहीच झालं नाही. खोट्यावर खऱ्याची विजय झाली. म्हणून आपण होळी साजरे करतो, होळीची पूजा करतो. आई पुरणपोळी करते, आपण खातो. दुसऱ्या दिवशी दुसऱ्यांना कलर लावतो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.